श्री dnyaneshwari adhyay पंधरावा, पुरुषोत्तम योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. प्राकृता ही तरी रुका, जे फळे दाटली होय शाखा, ते ओवांडली देखा बुडाशिये. लौकिक झाडाची शाखा देखील फळांनी दाटली की ती फळाच्या भाराने खाली वाकून बुडाकडे येते. तैसे जेतुनी हा आगवा, संसार तरूचा उठावा, तिये मुळी टेकती पांडवा, वाढते ज्ञाने. त्याचप्रमाणे मग अर्जुना, येथे वाढत्या ज्ञानाने म्हणजे ब्रह्मज्ञानाने ज्या परब्रह्मरूप मुळापासून या संसार वृक्षाचा उठाव झाला आहे त्या परब्रह्मरूप मुळालाच येऊन मिळतात. म्हणून ब्रह्मेशाना परोते, वाढणे नाही जीवाते, तेथून मग वरोते ब्रह्मची की. म्हणून ब्रह्मलोक व शिवलोक यांच्या पलीकडे जीवाचे गमनागमन होत नाही, कारण त्या पलीकडे गमनागमन रहित परब्रह्मच आहे. परी हे असो ऐसे, ब्रह्मादिक ते अंगवसे, ऊर्ध्वमुळा सरिषे न तुकती गा. सांगायचे तात्पर्य हे की संसार वृक्षाचे शेंडे जे ब्रह्मलोक व शिवलोक ते ऊर्ध्वमूळ जे ब्रह्म त्याच्या बरोबरीचे नाहीत. आणि काही शाखा उपरता, जिया सनकादिक नामे विख्याता, तिया फळी मुळी नाडळता भरलिया ब्रह्मी. आणखी त्यांच्यावर ज्या सनकादिक नावांच्या प्रसिद्ध शाखा आहेत त्यांना फळेमुळे काही एक नसून त्या नुसत्या परब्रह्मातच भरलेल्या आहेत. ऐसी मनुष्यापासून जाणावी, ऊर्ध्वी ब्रह्मादिशेष पालवी, शाखांची वाडी भरवी उंचावे पै. याप्रमाणे मनुष्यापासून शेवटी ब्रह्मशिवादी लोकांपर्यंत अशी ही वर शाखांची चांगली सविस्तर वाढ झाली आहे असे समजावे. पार्था ऊर्ध्वीच्या ब्रह्मादी मनुष्यत्वाची होयादी, म्हणून ये अधि म्हणितली मुळे. अर्जुना, वरील ब्रह्मादी लोकरूप शाखांना मनुष्यत्वच कारण असल्यामुळे मनुष्य लोकाला त्यांची खालची मुळे आम्ही म्हटले आहे. एवं तुझा लौकिकू हा अर्धोर्ध्व शाखू, सांगितला भवरुकू ऊर्ध्वमुळू. याचप्रमाणे अर्जुना, ज्याच्या फांद्या खाली वर गेल्या आहेत व मूळ वर आहे अशा या अलौकिक संसार वृक्षाचे वर्णन तुला सांगितले. आधीची ही मुळे उपरती परिसविली सविवळे, आता परिसवून मुळे कैसे निहा. आणि या संसार वृक्षाच्या खालच्या मुळाविषयी खुलासेवार उपपत्ती तुला ऐकविली. आता हा वृक्ष कशाने उपडला जातो हे सांगतो ते ऐक. श्लोक. न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा, अश्वत्थमेनं सविरूढमूल मसंगशस्त्रेण दृढेन छित्त्वा ज्ञानोबा तुकाराम. परी तुझ्या हनपोटी ऐसे गमेल किरीटी, जे वडे झाड उत्पाटी ऐसे काही असे.
अर्जुना, तुझ्या मनात असे येईल की एवढे मोठे झाड उपटून टाकता येईल असे आहे का? की ब्रह्मयाच्या शेवटवरी ऊर्ध्वशाखांची थोरी आणि मूळतव निराकारी ऊर्ध्वी असे. कारण की या संसार वृक्षाच्या शाखा वर ब्रह्मलोकांपर्यंत विस्तारल्या असून त्याची मुळे वर निराकार परब्रह्माच्या ठिकाणी आहेत. हा स्थावराई तळी फाकत असे आधीच्या डाळी, माझी धावतसे दुजामुळी मनुष्यरूपी. हा संसार वृक्ष मधल्या दुसऱ्या मनुष्यरूप मुळापासून वृक्षादी स्थावराच्याही खाली लोष्टपाषाणादी या खालच्या ढाळ्यांनी पसरलेला आहे. ऐसा गाढा आणि अपाटू, आता कोण करीय या शेवटू, तरी जनी हळुवटू धरीशी भावो. अशा दृढमूळ व अपाट पसरलेल्या या संसार वृक्षाचा नाश कोणाच्याने होईल अशी कदाचित थोडीशी तुझ्या मनात शंका येईल. परी हा उन्मुळावया दोषे, येत सायासची काईशे, काय बाळा बागुल देशे दौडावा आहे. परंतु या संसार वृक्षाला उपटून टाकण्याच्या उद्देशाने श्रम करावे लागतील काय? लहान मुलाला बागुल देशांतरात हाकून द्यावयाचा असतो काय? गंधर्व दुर्ग काही पाडावे, काय शशविषाण मोडावे, होवावे मग तोडावे खपुष्पकी. गंधर्व नगराचा कोट पाडावा लागतो काय? आकाशाला पुष्प असले तरच तोडणार ना. तैसा संसार हा विरा, रुक नाही साचोकारा, मा उन्मूळनी दरारा काहीसा तरी. त्याप्रमाणे हे योद्ध्या अर्जुना, हा संसार वृक्ष खरोखर नाहीच, मग तो तोडून टाकण्यात काय धाक वाटणार? आम्ही सांगितली जे परी मूळ डाळांची उजरी, ते वांझेची घरभरी लेकुरे जैसी. आम्ही प्रपंच वृक्षाची जी वाढ सांगितली ती घरभर असलेल्या वांझेच्या मुलाप्रमाणे होय. काय कीजती चेईलेपणी, स्वप्नीची तिये बोलणी, तैसी जाणते कहाणी दुगडीची ते. जाण जाग आल्यानंतर स्वप्नातील बडबड काय कामाची? त्याप्रमाणे संसार वृक्षाची संपूर्ण कहाणी अर्थहीन आहे असे जाण. वाचुनी आम्ही निरूपिले जैसे, ययाचे अचळ मूळ असे तैसे, आणि तैसाची जरी हा असे साचोकारा. या वाचून आम्ही निरूपण केल्याप्रमाणे जर हा संसार वृक्ष खरोखरच दृढबद्ध मूळ व सत्य असता तर कोणाच्या संततीला तो उपटून टाकता आला असता? तरी कोणाचे निसंताने निपजती तया उन्मूळने, काय फुंकिलिया गगने जाई जेलगा. नुसत्या फुंकण्याने अभ्र नाहीसे होत असते का? म्हणून पै धनंजया, आम्ही वानिले रूप ते माया, कासवीचे नि तुपे राया ओगरिले जैसे. म्हणून ज्याप्रमाणे कासवीच्या तुपाने केलेल्या पदार्थाचे पात्र वाढून राजापुढे मांडावे, त्याप्रमाणे तुला संसार वृक्षाचे जे वर्णन करून सांगितले ते जीवाला झालेल्या अज्ञानभ्रांतीचे वर्णन होय असे जाण.
मृगजळाची गा तळी तिये दिठी दुरुनी न्याहाळी, वाचुनी तेने पाणीये साळी केळी लाविशी काई. अर्जुना, मृगजळाची भरलेली तळी दुरून दृष्टीने पाहावी, त्यापासून त्या पाण्याच्या योगाने धान्य व केळी पिकवता येतील काय? मूळ अज्ञानची तव लटिके, मा तयाचे कार्य हे केतुके, म्हणून संसार रुख सतुके वावोची गा. या संसार वृक्षाचे मूळ जे अज्ञान तेच खोटे म्हणजे भ्रांतिरूप आहे. मग त्यापासून उत्पन्न झालेले संसाररूप कार्य कोठून खरे होणार? म्हणून संसार वृक्ष सत्य कुठला, तो खोटाच आहे. आणि अंतु यया नाही ऐसे बोली जे जे काही, तेही साचची पाही एके परी. आणि या संसार वृक्षाला अंत नाही म्हणजे त्याचा नाश होत नाही असे जे म्हटले जाते तेही एका दृष्टीने खरे आहे पहा. तरी प्रबोधू जव नोहे तव निद्रे काय अंतु आहे, की रात्री नसरे तव न पाहे तया आरोते. जाग येत नाही तोपर्यंत झोपेचा नाश होतो का? पहाट झाल्याबरोबर रात्र संपते का? त्यापूर्वी तैसा जव पार्था विवेकून उदवी माता, तव अंतु नाही अश्वत्था भवरूपाया. त्याचप्रमाणे अर्जुना, आत्मानात्मविवेक जोपर्यंत चित्तात उत्पन्न होत नाही तोपर्यंत या संसार वृक्षाचा अंत होत नाही. वाजते वारे निवांत जवन राहे जे तिचे तेत, तव तरंगता अनंत म्हणावीची की. जोपर्यंत वाहणारा वारा शांत होऊन जिथल्या तिथे स्थिर होत नाही तोपर्यंत समुद्राचे पाणी असंख्य तरंगरूप होत राहणारच. म्हणून सूर्य जय हारपे तै मृगजळा भासू लोपे, का प्रभा जाय दीपे मालवलेनी. म्हणून सूर्य अस्तास गेला असताच मृगजळाचा भास नाहीसा होतो किंवा दिवा विझवला असता प्रकाश नाहीसा होतो. तैसे मूळ अविद्या खाये ते ज्ञान जै उभे होये, तैची यया अंतु आहे एरवी नाही. त्याप्रमाणे संसार वृक्षाचे मूळ बीज जी अविद्या ती ज्या ज्ञानाने नाहीशी होते ते ब्रह्मज्ञान प्रगट झाले तरच या संसाररूप वृक्षाचा नाश होतो, एरवी नाही. तेवीची हा अनादी ऐसी ही अतिशाब्दी, तो आळू नोहे अनुरोधी बोला ते या. त्याप्रमाणे या संसार वृक्षाला जो अनादी शब्द लावला जातो तो आरोप मात्र नसून या आमच्या केलेल्या निरूपणाला अनुसरूनच आहे. जे संसार वृक्षाच्या ठाई साचोकार तव नाही, मा नाही तया आदी काही कोण होईल. कारण या संसार वृक्षाच्या ठिकाणी यत्किंचितही सत्यता नाही, म्हणजे तो जर अस्तित्वातच नाही तर त्याची उत्पत्ती कशी असणार व कोण करणार?
जो साच जेतुनी उपजे तया ते आदी हे साजे, आता नाहीची तो म्हणिजे कोठून या. ज्या वस्तूपासून एखादी वस्तू उत्पन्न होते तो वस्तू त्या वस्तूचे कारण आहे व ती उत्पन्न झाली हे म्हणणे खरोखर योग्य होते. आता संसार वृक्षाचे अस्तित्व सिद्ध होत नाही तर तो कोणापासून उत्पन्न झाला असे म्हणायचे? म्हणून जन्मेना आहे तैसिया सांगो कवन माये, या लागी नाही पणेची होये अनादी हा. म्हणून अर्जुना, जे उत्पन्न होत नाही व अस्तित्वातही नाही अशाची माय कोण म्हणून सांगता येईल बरे? अर्थात अस्तित्वात नसल्यामुळे हा संसार वृक्ष अनादी म्हटला जातो. वांजेची आलेका कैसी जन्मपत्रिका, नभी निळी भूमिका के कल्पू पा. वंध्येच्या मुलाची पत्रिका कोठून असणार? आकाशात निळी भूमी असते अशी कल्पना कशी करता येईल? व्योम कुसुमांचा पांडवा कवने देठू तोडावा, म्हणून नाही ऐसिया भवा आदी कैसी. अर्जुना, आकाश पुष्पाचे देठ कोणी तोडावे? म्हणून नसलेल्या संसाराला कारण व उत्पत्ती कोठून असणार? जैसे घटाचे नाही पण असतची असे केले निविन, तैसा समळ वृक्षू जाण अनादी हा. ज्याप्रमाणे घटांचे नसणे उत्पन्न केल्या वाचून असते, त्याप्रमाणे संसार वृक्ष खरोखरच नाही म्हणून अनादी आहे असे जाण. अर्जुना, ऐसे निपाही आद्यंतु ययाशी नाही, माझी स्थिती आभाषे काही परिटवाळते. अर्जुना, या दृष्टीनेच या संसार वृक्षाला आदी अंत नसून मध्ये जी काही त्याची स्थिती भासते ती भ्रांतिजन्य म्हणून खोटी आहे. ब्रह्मगिरी हुनी न निघे आणि समुद्री किरण रिगे, माझी दिशे वाऊगे मृगांबू जैसे. ज्याप्रमाणे मृगजळाचा प्रवाह ब्रह्मगिरीहून निघत नसतो व समुद्रातही मिळत नाही, परंतु मध्येच व्यर्थ भासतो, तैसा आद्यंती किरणाही आणि साचही नोहे कही, परिलटकेपणाची नवाई पडिभाषेगा. त्याप्रमाणे ज्याला उत्पत्ती नाश मुळीच नाही व कधी खराही नाही, परंतु खोटेपणाचे कौतुक असे आहे की वस्तू नसून भासते. नाना रंगी गजबजे जैसे इंद्रधनुष्य देखिजे, तैसा निनतया अपजे आहे ऐसा. ज्याप्रमाणे आकाशात नाना रंगांनी भरलेले इंद्रधनुष्य दिसते, त्याप्रमाणे अज्ञानी लोकांना संसार वृक्ष असल्यासारखा प्राप्त होतो. ऐसे निस्थितीचे वेळे भुलवी अज्ञानाचे डोळे, लागवी हरी मेकळे लोकू जैसा. ज्याप्रमाणे गारुडी दोरीचा साप दाखवून लोकांना भुलवितो, तसे स्थितीकाळी अज्ञानी पुरुषाला संसार खरा आहे असा भ्रम होतो. आणि नसतीची शामिका व्योमी दिशे तैसी दिसो का, तरी दिसणे ही क्षणा एका होय जाय. ज्याप्रमाणे आकाशात नसलेला काळसरपणा दिसतो तसा दिसेना का, पण ते दिसणेही एका क्षणात होते व जाते.
स्वप्नीही मानिले लटिके, तरी निर्वाहो का एक सारिके, तेवी आभासु हा क्षणिके रिताची गा. स्वप्नामध्ये आपण पदार्थ खोटे मानले तरी तेथे ते पदार्थ एकसारखे टिकून राहतात काय? त्याप्रमाणे हा प्रपंचाचा भास क्षणिक असल्यामुळे वस्तुहीन असा व्यर्थ आहे. देखता आहे आवडे, घेऊ जाईजे तरी नातुडे, जैसा टिकू कीजे माकडे जळा माझी. ज्याप्रमाणे माकडाने पानात ज्याप्रमाणे माकडाने ज्याप्रमाणे माकडाने पाण्यात आपली स्थिती करावी, माकड पाण्यात क्षणभरही स्थिर राहत नाही, त्याप्रमाणे हा संसार वृक्ष आहे असा वाटतो, धरू जाता हा सापडत नाही. तरंगभंगू सांडी पडे, विजुई न पुरे होडे, आभासाशी तेने पाडे होणे जाणे गा. तरंगाचे उठणे मावळणे किंवा विजेचे चमकणे लोपणे यांची देखील संसार वृक्षाच्या भासाशी तुलना करता येत नाही, इतका तो त्यांच्यापेक्षाही क्षणिक आहे. जैसा ग्रीष्मशेषीचा वारा, नेनिजे समोर की पाठी मोरा, तैची स्थिती नाही तरुवरा भवरूपायया. ज्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूच्या अंती सुटणारा वारा समोरून येतो की पाठीमागून येतो हे समजत नाही, तशी या संसार वृक्षाची स्थिती लक्षात येत नाही. एवं आदिना अंतु स्थिती ना रूपययाशी आती, आता कायशी कुंता कुंती उन्मूळ निगा. याप्रमाणे ज्या संसार वृक्षाला उत्पत्ती व नाश नाही किंवा रूपही नाही, त्याला उपटून टाकण्याची काय खटपट करावी लागणार? आपुलिया ज्ञानासाठी नव्हता थावला किरीटी, तरी आता आत्मज्ञानाच्या लोटी खांडे निगा. अर्जुना, मुळीच अस्तित्वात नसलेला हा संसार वृक्ष अज्ञान भ्रमाने बलवान झाला आहे, म्हणून तो आत्मज्ञानरूपी खडगाने कापून काढ. वाचुनी ज्ञाने विनयेके, उपाय करीशी जितुके, तीही गुंपशी अधिके रुखी ये. नाहीतर संसार वृक्ष तोडण्याकरता एका आत्मज्ञाना वाचून जितके उपाय करशील तितका तू अधिक त्या वृक्षात गुरफटशील. मग किती खांदो खांदी यया हिंडावे ऊर्ध्वी अधि, म्हणून मुळची अज्ञान छेदी सम्यक ज्ञाने. मग कितीतरी वेळ त्याच्या वर खाली पसरलेल्या फांद्यावर फिरत राहावे लागणार. म्हणून यथार्थ ज्ञानाने या संसार वृक्षाचे मूळ जे अज्ञान ते तोडून टाक. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.